हां मित्रांनो, नमस्कार. आज मी तुमच्याकडे एक अशी अमृतासारखी असणारी वनस्पती दाखवत आहे, जे प्रॅक्टिकल याचं केलं आम्ही, प्रॅक्टिकल आणि लॅबॉरेटरीमध्ये टेस्ट केलं की ही जी वनस्पती आहे किती उपयोगी आहे. याला पहिले ओळखून घ्या. याला असे लांबट चिंचीसारखे पानं येतात, जे याच्या पहिले मी दाखवली, पण ते तोडलेली होती. आता परत मला एका ठिकाणी उभी सापडली, जे तुम्हाला याचं पूर्ण दाखवाय. सर्वत्र या बरसातमध्ये या दिवशी येतात, ह्या वनस्पती येत असतात. तर ही ओळख याची अशी आहे, याचं झाड जवळपास 3-3.5 फुटापर्यंत उंच होते. याला जुने लोक सावरीसुद्धा म्हणतात, सावर आणि बकरीचा चारा म्हणून हे ओळखले जाते. तर याला उच्च ओळख आहे, असे आतमधून जर खालून पाहिलं तर याला असे आवळे खालून असतात बघा, हे छोटे छोटे आवळे असतील याले लहान लहान. हे बघा, याला आम्ही भूमी आवळा असं आयुर्वेदामध्ये याचं नाव आहे. तर हे पाहून घ्या, हे आहे भूमी आवळा. आणि याचा प्रयोग त्यांनी कसा केला, आपण त्यांची स्वतः आता मुलाखत घेत आहोत आणि कसा आपण त्या रोग्यावर याचा उपचार घेतला, फक्त वनस्पतीच न दाखवता आज ही तुम्हाला आम्ही प्रॅक्टिकल दाखवत आहोत. हे प्रॅक्टिकलसाठी तुम्ही पाहून घ्या. ही आहे भूमी आवळ्याचे झाड, याला खालून असे आवळे असतात, बघून घ्या. हे किती महत्त्वाचं आहे, किती कामाचं आहे. हे जर क्रिएटिनिन जर वाढलं किडनीमध्ये, आपल्या रक्तामध्ये, लघवीमध्ये, तर ते बी यांना कसं कमी होते. तर हे जे भूमी आवळा आहे हा तुम्ही गौरनं पाहून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला या प्रयोगाचा लक्षात येईल. तर व्हिडिओ पूर्ण पहा. हा मित्रांनो, आज तुम्हाला मी या झाडाचा एक प्रयोग दाखवतो आणि तो प्रयोग आम्ही सिद्ध केला आणि अनेक लोकं करतात, पण यात नवीन प्रकारचा केला, त्यात की किती रिझल्ट आला. हा जो मुलगा आहे, काय झालं तुला?
कावीळ.
कावीळ झाला होता. डॉक्टरने काय सांगलं होतं?
कावीळ झाला होता 12.41.
आणि किती पाहिजे होता?
नॉर्मल असे 0.4च्या खाली.
0.4च्या खाली पाहिजे, पण तो गेला होता 12वर.
हां, हो.
तर या वनस्पतीपासून कशी औषध बनवली, याच्यासोबत दुसरी कोणची मिश्रण केली, हा पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला दाखवून, जेणेकरून अनेक लोकांचं भलं होईल याच्यामध्ये. तर याला असे पानं असतात आणि याला असे फळंसुद्धा येतात, हे पाहून घ्या. याला म्हणतात, आम्ही याला एरंड म्हणतो आणि तुम्ही याला काय म्हणता हे तुम्ही या कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. मित्रांनो, बारकाईने पाहून घ्या. हा जो पाला तुम्हाला दाखवतो, मी पहिलेही दाखवला, ते एरंड, हे एरंडची पत्ती, ही एरंडची पत्ती आहे इकडली हे वाली, आणि हा आहे भूमी आवळा. तर मित्रांनो, या मुलाला कावीळ पांढरा आणि पिवळा दोन्ही कावीळ झाले होते आणि अनेक ठिकाणी त्यांनी इलाजसुद्धा केले होते. या पाल्यालासुद्धा ओळखून घ्या, हा आहे भूमी आवळा. हे बघा, याची ओळख करून घ्या पूर्ण बारीक. याचे लांब पत्ते असतात चिंचीसारखे आणि याच्या खालून मधातून असे आपलं हे असते, म्हणजे दाणे दाणे असतात, हे आवळे खालून येतात. अशा प्रकारची हे पाला आहे, याला म्हणतो आपण भूमी आवळा. कोणी कोणी याला सावरीसुद्धा म्हणतात. तर या पाल्याचा जो प्रयोग यांनी केला हा आपण यांना याच्यावर या ठिकाणी व्हिडिओ पूर्ण पहा तुम्ही. तर मित्रांनो, यांच्या मुलाला पांढरा आणि हा जो पांढरा कावळी आणि पिवळा कावळी झाला होता, तर तुम्ही याची टेस्ट केली असेल ना?
हो.
तर टेस्टमध्ये काय सांगितलं डॉक्टरनी?
डॉक्टरांनी टेस्टमध्ये हे सांगितलं की बा जसं याला दोन प्रकारचा, तीन प्रकारचा कावीळ याच्यामध्ये मिक्स झालेला आहे.
पिवळा,
पिवळा, पांढरा आणि
दुसरी काय सांगितलं?
पिवळा आहे, पांढरा असं तिन्ही मिळून एक मिक्स झालेलं आहे.
बरं, पिवळा पांढरा दोन मिक्स झाले आणि हिमोग्लोबिन कमी झालं.
हा, दोन मिक्स झाले. हिमोग्लोबिन कमी झालं.
तर याच्यावर तुम्ही मग याच्यामध्ये मग तुम्ही डॉक्टरकडे गेले असाल, त्याची तपासणी केली असेल,
डॉक्टर तपासणी करून ब्लड पूर्ण प्रकारचे टेस्टेस वगैरे सर्व केले.
बाकी इलाज बी केले पहिले?
बाकी इलाज पण केले.
बरं,
गावठी इलाज एक दोन तेही केले आणि ते डॉक्टरच्या हिशोबाने जे काय सर्व प्रकारचे टेस्ट पण केले.
पण तरी काही फायदा?
तरी पण फायदा जसा पण तसा दिसला नाही.
बरं बरं. आता मग हे आपण या पाल्याची टक तुम्ही कशी बनवून दिली, म्हणजे कोणत्या कोणत्या पाल्याचे किती किती घेतलं तुम्ही याचं?
याच्यामध्ये एरंडाचा पाना,
एरंड्याच्या पाल्याचा रस किती घेतला?
एरंड एका पानाचा रस केला आम्ही, एका छोट्या पानाचा रस आणि हे भूमी आवळा, हे भूमी आवळा, हा हा
एका छोट्या पानाचा रस घेतला. हां, हे पहा मित्रांनो, हा जो भूमी आवला आहे, हा भूमी आवला आणि भूमी आवल्यामध्ये हे एरंड पान.
एरंडाच्या पाण्याचा एका,
आम्ही याच्या पहिले म्हणजे एरंड्याच्या पानाचा प्रयोग केले होते, पण हा पहिल्यांदा प्रयोग आम्ही हा दोन्ही मिश्रण केला आणि या पाल्यापासून यांना किती टक्के फरक पडला हे तुम्हाला सांगतील आता.
हो,
असा तुम्ही करा, तर असं तुम्ही किती टक्का दिला याला?
याला आम्ही अशा 6 ते 7 टक्का दिले.
6 ते 7 टक्का आसपास झाल्या
हो, त्याच्यामुळे आम्हाला कमीत कमी 95% रिलॅक्स मिळाला.
कावीळमध्ये.
95% आम्हाला रिलॅक्स मिळालेला आहे.
किती दिवसात?
याला आम्हाला जास्तीत जास्त 7 दिवसात, 6 ते 7 दिवसामध्ये आम्हाला 95% रिलॅक्स मिळालेला आहे.
7 दिवसामध्ये. ओके. तर पहा मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत सांगू राहिलो की पहा आपण किती हजारो रुपयाचा खर्च करतो तरी आपल्याला तो रिझल्ट भेटत नाही. यांचा हा एकदम डायरेक्ट हा अनुभव आहे की या साध्याशा पाल्यापासून, या जडीबुटीपासून यांच्या मुलाला कावीळमध्ये जवळपास आज तर सांगा की बा 95% रिझल्ट. जेवण सुरू झालं,
हो, जेवण पूर्ववत रेग्युलर चालू झालेलं आहे.
जेवणही बंद होतं.
जेवण म्हणजे नाहीच्या बरोबर होतं, बंदच होतं.
पहा, तर इतकी जबरदस्त ही वनस्पती आहे, तरी याला सर्वत्र तुम्ही पाठवा या वनस्पतीला आणि याचे फायदे घ्यायला लावा. फक्त प्रमाण जे याचं आहे तर एक पानाचा जवळपास रस घ्यायचा आणि जवळपास अर्धा सिंगल या पाल्याचा नाही, या दोन्ही मिळून तुम्ही अर्धा सिंगल पाला, दोन्ही मिळून अर्धा सिंगल तुम्ही घेऊ शकता.
एक पाला, हो, दोन्ही मिळून, दोन्ही मिळून, दोन्ही मिळून, हो.
तर या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा, इतरांना पाठवा, ज्यांना असा त्रास असेल त्यांना भलं झालं पाहिजे. तर हा व्हिडिओ अनेक ठिकाणी पाठवा. धन्यवाद.